ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
भिवंडी परिमंडळ 2 अंतर्गत घरफोडी, मोबाईल चोरीच्या गुन्ह्यांचे तपासाबाबत विशेष पथक तयार करून केलेल्या कारवाईत 10 गुन्हे उघडकीस आणून सदर गुन्ह्यातील 9,24,800 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. या प्रकरणी 5 आरोपींना अटक करण्यात आली आहे. शुभम प्रदीप खरटमोल हा डोंबिवली येथे राहणारा असून किस्मत अली अमजद अली अन्सारी हा कुर्ला येथे राहत असल्याचं पोलिसांनी सांगितलं. त्यांच्याकडून घरफोडी चोरीचे 4 गुन्हे, मोटरसायकल चोरीचे 4 गुन्हे असे एकूण 8 गुन्ह्यातील 6,94,800 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तर दुसऱ्या कारवाईत आबिद शेख, शाबीर सय्यद आणि मोनू गुप्ता यांच्याकडून चोरीचे 2,30,000 रुपयांचे मोबाईल जप्त केले गेलेत. या 5 आरोपींना पोलिसांनी अटक केली असून त्यांनी कुठे कुठे गुन्हे केलेत याचा तपास पोलीस करतायत. सदरची कारवाई भिवंडी गुन्हे शाखा घटक 2 चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक योगेश आव्हाड यांच्यासह सहाय्यक पोलीस निरीक्षक धनराज केदार, पोलीस उपनिरीक्षक निसार तडवी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेश शिंदे, पोलीस हवालदार मंगेश शिर्के, सचिन साळवी, रंगनाथ पाटील, राजेंद्र राठोड, अमोल देसाई, सचिन जाधव, अमोल इंगळे, भावेश घरत आदी पथकाने केली आहे.
माननीय पोलीस आयुक्त श्री डुंबरे सर तसेच आमचे गुन्हे शाखेचे अप्पर पोलीस आयुक्त उगले सर, पोलीस उपायुक्त शिवराज पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली जे ठाणे पोलीस आयुक्तालयामध्ये घरफोडी तसेच बाईक चोरी यासारखे गुन्हे घडत असल्याने त्याबाबत विशेष मोहीम राबवण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे आमचे घटक 2चे आव्हाड साहेब, योगेश आव्हाड, त्यांचे सहकारी केदारी साहेब, अजून Tadvi PSI Tadvi व स्टाफ यांनी विशेष परिश्रम घेऊन, अहोरात्र मेहनत घेऊन तांत्रिक तपासाद्वारे यातील 2 गँग पकडलेले आहेत.
PSI Tadvi.
त्यामध्ये जे एकूण 5 घरफोडी, 4 बाईक चोरी व तसेच दुसऱ्या गँगकडनं 1 घरफोडी आणि 1 मोबाईल चोरी व त्यांच्याकडं इतर 2 मोबाईल मिळालेले आहेत. ते त्यांचा अजून IMEI tracing चालू आहे. ते कोण फिर्यादी आहे त्याच्यावरनं पण ते त्यांची फिर्याद दाखल होणार आहे.
यामधले जे आरोपी आहेत त्यांचा काय पूर्व इतिहास आहे का?
हा, यातील एक आरोपी मोहम्मद अर्थभेद अब्रार शेख हा पूर्वी मोबाईल चोरीमध्ये अटक होता. तसे हे रेकॉर्डवरीलच आरोपी आहेत व इतर आरोपींची पण अधिक माहिती घ्यायचं व तपास चालू आहेत आता.
तेच.
ह्या आरोपींकडून एकूण 9,24,000 रुपयाचा माल हस्तगत केलेला आहे. त्यांच्याकडनं एकूण कोनगाव, बदलापूर, कोनगाव येथील एक घरफोडी, तसेच बदलापूर येथील 2 घरफोड्या, अंबरनाथ येथील एक घरफोडी आणि दुसरी नेहरू नगर मुंबई येथील मोटारसायकल आपलं लॅपटॉप चोरी,
मोटरसायकल.
सॉरी, मोटरसायकल चोरी, नेरूळ नगर मुंबई येथील पण मोटरसायकल चोरी निघालेली आहे. मुंबईतील दुसरं पोलीस स्टेशन माहीम येथील मोटरसायकल, तसेच कामोठे नवी मुंबई येथील एक मोटरसायकल, अशी 5 घरफोडी आणि 4 मोटरसायकल चोरी यांच्याकडनं हस्तगत केलेले आहेत. तसेच दुसऱ्या टोळीकडनं भोईवाडा पोलीस स्टेशनची एक घरफोडी आहे, त्यामध्ये पण 1,40,000 रुपये किमतीचा माल हस्तगत केलेला आहे व ठाणे रेल्वे पोलीस स्टेशनच्या अंतर्गत एक गुन्हा दाखल होता मोबाईलचा, तो पण हस्तगत केलेला आहे मोबाईल. असा एकूण 9,24,000चा माल हस्तगत केला आहे.
सर, याच्यात एक आरोपी आहे शुभम प्रदीप खरटमोल, हा जवळपास सगळ्याच गुन्ह्यांमध्ये आहे, तर याची काय पार्श्वभूमी आहे? प्रदीप शुभम खरटमोल 22 वर्षाचा आहे तो, परंतु सगळ्याच गुन्ह्यांमध्ये त्याचं नाव आहे.
याचा अद्याप या आत्ताच अटक केलेली आहे. तो त्याची पूर्ण आता आम्ही कुठे कुठे अटक झाला याची चौकशी चालू आहे. अजून भरपूर यांच्याकडनं गुन्हे निघण्याची शक्यता नाकारता येत नाही.
Akash Sahane, Swanand media, Bhiwandi.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है. हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं. आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक. खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.